नमस्कार, जय शिवराय. अ, मी अनिल सरोसे. अ, आपण आज अ, निगडी प्राधिकरण येथे आलेलो आहेत. आपले बांधव आहेत चोरगडे भाऊ, अ, त्यांचं हॉटेल आहे.
नमस्कार, जय शिवराय.
त्यांच्या व्यवसायाबद्दल थोडीशी माहिती जाणून घेऊया. त्यांनी कशी प्रगती केली, काय काय स्ट्रगल केले त्यांनी, थोडक्यात त्यांच्याकडून माहिती घेऊयात.
जय शिवराय. मी संभाजी शिवाजी चोरगडे पाटील. माझी पहिली शाखा काळेवाडीमध्ये आहे. पंधरा वर्षापासून आपला हॉटेल व्यवसाय आहे. आता ही दुसरी शाखा आपली निगडी प्राधिकरण सेक्टर नंबर पंचवीस मध्ये चालू केलेली आहे. आणि
साधारणपणे अ, किती वर्ष झाले तुम्हाला हा व्यवसाय करताय?
पंधरा सोळा वर्ष झाले हॉटेल लाईन आपला.
काय अडचणी काय आल्या सुरुवातीला काय?
सुरुवातीपासून स्ट्रगल करत करत स्वतः सगळं मेहनत घेत घेत इथपर्यंत पोहोचलेलो आहे.
बरं पाटील, बोला तुम्ही. तुम्ही आपल्या माणसाच्या हॉटेलमध्ये आलाय, आज जेवणाचा आस्वाद घेतलाय.
जेवण एक नंबर असतं, सर्वांनी यावं आणि असे होतकरू आपल्या समाजात निर्माण झाले पाहिजे आणि यांना आपणच पाठिंबा दिला पाहिजे. एक नंबर काम आहे. सर्वांनी जेवढे तेवढ्यांनी यावं, एकदा यांच्या या हॉटेलांना भेट द्यावी.
आणि हे असं व्यक्तिमत्व आहे हंसराज पाटील, यांना शक्यतो कुणी बघितलं नव्हतं, कुणी भेटलं होतं, पण आज आम्ही भेटलोय. समाजासाठी खूप तळमळीने काम करतायत, त्यासाठी मुद्दाम आवर्जून आपल्या चोरगडे भाऊंच्या हॉटेलमध्ये भेटलो. सगळे जेवलो एकत्र, सगळे एकत्र येऊ शकतात एवढे सगळे आले होते. या सगळे, या या सगळे या.
या या या.
आवर्जून आपल्या बांधवांचं कौतुक केलं पाहिजे. व्यवसायात पुढे जातात हळूहळू, प्रगती हळूहळूच होत असते, एकदम काय मोठी प्रगती होत नाही, हळूहळू सगळे पुढे जाता येतं.
सगळ्यांनी भेट दिल्याबद्दल धन्यवाद.
जय शिवराय.
जय श्री
जय शिवराय, जय शिवराय.